या दहिवली बुद्रुक गावची ग्रामदेवता वरदान मानाई या ग्रामदेवतेची ही त्रैवार्षिक समा यात्रा जेव्हा आपल्या मराठी महिन्यामध्ये अधिक महिना येतो, त्या अधिक महिन्याच्या पौष पौर्णिमेच्या अगोदर दोन दिवस ही यात्रा सुरू होते. ती यावर्षी तेवीस जानेवारी, चोवीस जानेवारी आणि पंचवीस जानेवारी ह्या तीन दिवस, आजचा तिसरा दिवस संपन्न होत आहे. या यात्रेमध्ये पहिल्या दिवशी ऐनाचं पन्नास ते बावन्न फूट लांबीचं झाड हे तोडून सोलून इथे गावामध्ये आणलं जातं मंदिरासमोर. यावर्षी ते आम्हाला सावर्डे गावामध्ये खोतवाडीमध्ये हे ऐनाचं झाड मिळालं. त्या आमच्या गावच्या सुतार क- भा- भावकींनी ते अ, सोलून त्याच्यानंतर सावर्डे ग्रामस्थ, त्याच्यानंतर दहिवली ग्रामस्थ, खुर्द ग्रामस्थ असं संपूर्ण गावभर ही लाट फिरवत ही मंदिरामध्ये आणली गेली. त्याला जवळजवळ सात तास वेळ लागला. त्यानंतर कालचा दुसरा दिवस या इथे प्रथमतः गोवा बांधला जातो. आमचे गावकरी बंधू जे आहेत ते गोवा बांधतात, म्हणजे मंदिरासमोर जो वीस फूट सागाचा खांब आहे त्याला सपोर्ट दिला जातो, त्याला गोवा बांधणं असं म्हणतात. त्याच्यानंतर त्याच्यावरती बगाड ज्याच्यावरती लाट फिरली जाते ते चढवलं जातं आणि त्याच्यानंतर ते काल लाट मनुष्यबळानं वरती चढवली गेली जात जाते. त्याला दोन्ही बाजूला दोरखंड बांधलेले असतात. आणि आजचा हा शेवटचा तिसरा दिवस लाट फिरवणे. प्र प्रथमतः मानकरी यांच्या पहिल्या पाच फेऱ्या अ, प्रथेप्रमाणे होतात आणि त्यानंतर भक्त या लाटेवरती ब पाटावरती उभे राहून हे चक्र फिरवलं जातं.
जे जे सर्व लोक एकत्र, बारा बलुतेदार हे एकत्र येऊन ही आपली स्वतःची यात्रा आहे अशीच म्हणून साजरी करतात. आणि या यात्रेसाठी सबंध सबंध भारतभरून लोक येतात, पण परदेशात आमचे जे सगळे नातेवाईक मित्रमंडळी आहेत ते सुद्धा कित्येक वेळा या ठिकाणी येतात. त्यांचे देवीला त्यांचा आशीर्वाद लाभतो आहे आणि त्या ते ते करत असताना सुद्धा आज आम या ठिकाणी सबंध दहिवली गाव, आमचे तीन गाव खर खोर्द ख ख खुर्द आणि ख खरवतं या सगळ्या गावातले भाविक मिळून ही यात्रा एको एकोप्याने अत्यंत गुणागोविंदाने साजरी करतात.